अकोल्यात भाजपचा पराभव होत असल्याने अकोल्यातील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा रद्द करण्यात आल्या आहेत. अकोला लोकसभेची जागा भाजपनं ड गटात म्हणजेच डेंजर झोनमध्ये असल्याचं भाजपच्या अंतर्गत सर्वेत स्पष्ट झाल्याचा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केलाय. ते अकोल्याच्या patur येथील मुकुल वासनिक यांच्या जाहीर सभेत बोलत होते.
जनतेचे कामं करत नाही, मग जनतेचं मत आपल्याबद्दल काय या बाबतीत वारंवार भारतीय जनता पार्टी सर्वे करते. आणि भारतीय जनता पार्टीच्या 7 तारखेच्या सर्वेमध्ये असं निष्पन्न झालं की जिल्ह्यातला हिंदू वोटर 65% हिंदू वोटर अभय पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. असा एक सर्वे भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये निष्पन्न झाला. पण 7 तारखेच्या नंतर जेव्हा आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रचार करायला निघलो आणि गावागावात प्रचार करत असताना आमच्या असं निदर्शनात आलं की 80% हिंदू वोट डॉक्टर अभय पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असा या सर्वेमध्ये निष्पन्न झालं. फक्त आता भारतीय जनता पार्टीची चढाओढ सुरू आहे की आपण 2 3 वरून 2 वर कसं येऊ, यासाठी भारतीय जनता पार्टी लढत आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यातील सर्वेमध्ये ABCD मध्ये हा जिल्हा गेलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या डीच्या यादीत हा जिल्हा गेला आहे. म्हणून या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदीची आणि योगीची सभा रद्द करण्यात येत आहे, कारण की हा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या डी यादीत गेलेला आहे.